हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग हा काही डेली रुटीनच्या वगैरे संदर्भात नाही आहे, किचन वगैरे अशा संदर्भात सुद्धा नाही आहे. तर आजचा ब्लॉग आहे ना, आमच्या पास्टमध्ये अशा काही गोष्टी घडून गेलेल्या ज्याने आम्ही खूप म्हणजे खूप आम्हाला आनंद झाला होता आणि एक छोटंसं छोट्याच्या याच्याने का होईना पण आमचं स्वप्न थोड्यासाठी का होईना पण पूर्ण झालं होतं. तर म्हटलं चला तेच तुमच्यासोबत शेअर करूया. तर ते काय होतं, आपलं कलर्स मराठीवरती yog yogeshwar jay shankr जे सिरियल लागतं ना, म्हणजे लागत होतं, आता ते संपलंय ते सिरियल. तर त्या सिरियलमध्ये माझ्या मुलाला म्हणजे वेदांतला काम करण्याचा चान्स मिळाला होता. जवळजवळ 3-1 महिन्याचा तो ट्रॅक होता. तर 3 महिने त्याने मस्तपैकी त्या सिरियलमध्ये काम केलेलं आहे. तर त्याच्या काही क्लिप्स माझ्याकडे मोबाईलच्या गॅलरीमध्ये होत्या, तर म्हटलं चला त्या तुमच्यासोबत शेअर करूया.
शूटिंगच्या.
हां, shooting च्या काही क्लिप्स माझ्या मोबाईलमध्ये होत्या, तर म्हटलं चला त्या तुमच्यासोबत शेअर करूया. आणि खूप काही असं shooting वरती शूट करता येत नाही मोबाईलने, कारण की तिथे अलाउडच नव्हतं. पण त्याची एक आठवण म्हणून मी त्या शूट करून ठेवलेल्या आहे.
मोबाईल.
तर चला म्हटलं तुमच्यासोबत त्या शेअर करूया, हो की नाही?
माझं एक स्वप्न पुरं झालं की मी टीव्हीवर आलोय कलर्स मराठीवर.
हो ना. वेदांचं पण स्वप्न होतं की त्याने टीव्हीवर यावं कुठल्या पण कोणत्या पण याच्याने. तर ते कसं झालं, काय झालं हे मी तुम्हाला
व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला पण दिसेल की मी कसं काम केलेलं.
ओके, तर चला जास्त वेळ नाही घालवत, त्या क्लिप मी अटॅच केलेल्या आहे पुढे, त्या नक्की बघा. तर हा आहे yog yogeshwar जयशंकरचा सेट. इथेच shooting झाली होती वेदांची पण. आणि तुम्ही बघू शकता की खूप असा छान असा गावा टाईप सेट केलेला होता, कारण की जुन्या काळातलं ते सिरियल होतं त्यामुळे. आणि इथे आता सध्या तयारी सुरू होती मुलांकडनं डायलॉग वगैरे पाठ करून घेण्याची आणि त्यांना ज्यांना डायलॉग वगैरे असेल त्यांना माईक वगैरे लावण्याची.
Roll, rolling, silence and action. बस, एवढा काय वेळ नाहीये वेदू, एवढा वेळ नाहीये.
सेटवरती सगळे वेदांतला वेदू नावानेच आवाज द्यायचे, वेदू नावानेच त्याची तिथे ओळख झालेली होती. आणि ज्यांना डायलॉग वगैरे आहे त्यांना माईक वगैरे लावले जायचे. आमच्यासाठी हे सगळं नवीनच होतं, समजत नव्हतं नेमकं काय चाललंय वगैरे असं. पण 3 महिन्यामध्ये हळूहळू आम्ही सर्व शिकण्याचा प्रयत्न केला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेदांत ऑडिशन न देता वेदांतला डायलॉग दिला गेला, याचं मला फार म्हणजे फार कौतुक होतं.
मी लावतो, थांब ना. कोण बोलतो? हा बोलणार आहे? दोघंही बोलतात.
अरे
पाहिजे.
वाक्य कसं तुला दिलंय बाळा पहिलं.
गरम आहे.
ओ my God.
आम्ही घरी येऊ तर कुस्ती जिंकूनच.
आम्ही घरी येऊ तर कुस्ती जिंकूनच.
आम्ही घरी येऊ तर कुस्ती जिंकूनच. जय शंकर, जय शंकर.
ऍक्शन. बघ इकडे महाराज बसलेत वरती.
ओके, कट कट कर.
त्यावर देवाची कृपा होते. महाराज, ज्यांच्याकडे या तिन्ही गोष्टी नसतात त्यांचे काय होते?
वेदांतबरोबर तिथे आणखीनही मुले होते, पण मग सगळी मोठी मुली होती वेदांतपेक्षा. वेदांत त्यांच्यामध्ये सर्वात लहान होता आणि ती मुलं मोठी तर होतीच, पण एक्सपिरियन्सवाली पण होती. प्रत्येकाने कोणत्या ना कोणत्या सिरियलमध्ये काम केलेलं होतं, पण वेदांतचा हा फर्स्टच सिरियल होता असा की 3 महिन्याचा ट्रॅक होता त्याचा आणि भरपूर असं काम त्याला करायला भेटलं होतं त्या सिरियलमध्ये.
आहे तिथे अंधार आहे. शाबास. सत्याने.
ए इकडे ये, ए तिकडे जा, जिकडे होतात तिकडे जा. आयान बेटा तिकडे उभा राहा माझ्याकडून. आयुष, आयान, ग्रीन वालाचं नाव काय? हा सर्वेश. हा okay. Roll rolling rolling and action.
साक्षात महादेवाचा आशीर्वाद आहे तुम्हाला. बोला जय शंकर.
नाही मारे मुलं बोलतात ना रे.
तर हे होते कलर्स मराठीवरील जयशंकर या सिरियलमधील वेदांचे थोडेफार सीन जे मोबाईलच्या ड्राफ्टमध्ये होते, मी ते तुमच्यासोबत शेअर केले. आणि एक्सपिरियन्स हा खूप छान होता आमच्यासाठी. पहिलाच एक्सपिरियन्स होता की 2-3 महिन्याचा ट्रॅक वेदांतला मिळाला होता. याआधी वेदांतने केलेलं आहे एका सिरियलमध्ये, प्रीतीचा वनवा उरी पेटला ह्या सिरियलमध्ये त्याने केलं आहे काम, पण ते अगदी 2-3 दिवसाचंच काम होतं, जास्त मोठं नव्हतं. पण त्यानंतर वेदांतला हा मोठा ट्रॅक मिळाला आणि वेदांतच्या कलागुणांनी त्याने डायलॉगही मिळवले. नो ऑडिशन नो कुछ भी करता, म्हणजे ऑडिशन वगैरे न देता वेदांतला डायलॉगसुद्धा मिळाले होते. याचाच मला खूप म्हणजे खूप अभिमान आणि कौतुक होता आणि आनंदही खूप झाला होता. तर देवाला हीच प्रार्थना आहे की पुढेही माझ्या मुलाला असंच यश मिळत राहो आणि यानंतरही त्याला नॅशनल टेलिव्हिजनवरती काम करण्याची संधी मिळत राहो. तर होप सो, बघूया आता. चला, सगळं देवावरती आणि माझ्या वेदांतवरती आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लाईक करण्यासारखं काही नाही आहे, पण एक वेदांसाठी एक लाईक केला तर खूप छान वाटेल मला. आणि भेटूया आपल्या डेली रुटीनच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.